आता दोन हजार पंचवीस डिसेंबर पर्यंत दराची काय स्थिती असू शकते हे तुम्हाला जाणून घेण्याची गरज असेलच, खात्री आहे, त्यामुळे तेही सविस्तर सांगते. जून दोन हजार पंचवीस अखेरच्या आकडेवारीनुसार कापसाच्या किमतीमध्ये काही प्रमाणात स्थिरता दिसून आली आहे. सरकारने खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी मध्यम धागा सात हजार सातशे दहा रुपये आणि लांब धागा आठ हजार एकशे दहा रुपये एम एस पी जाहीर केली आहे. आता तज्ज्ञांच्या अंदाजानुसार ऑक्टोबर ते डिसेंबर मध्ये भाव सरासरी सात हजार चारशे ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आता शेतकऱ्यांना तुम्हाला प्रश्न पडलाय, पुढे काय होणार आणि काय करायचं, तर तेही सांगते. तज्ज्ञ काय म्हणतात तेही सविस्तर पाहूया. एकदम सर्व माल विकू नका, कारण आता तुमचा कापूस काही दिवसातच बाजारात येईल. टप्प्याटप्प्याने विक्री करा. जिनिंग मिल किंवा मोठ्या बाजाराशी थेट व्यवहार केल्यास चांगला दर मिळू शकतो. योग्य ओलाव्याची काळजी घ्या. पर्यायी पिकांचा विचार करून जोखीम कमी करा.